नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय पहिला. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी प्रथमतः दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना यश, आरोग्य आणि स्वस्थता मिळावी. आता आपण आपली कथा बघूयात. ब्रह्मदेव रैवताला सांगत आहेत, हे राजन, पूर्वीच्या काळी तुमच्या अमरावती नावाच्या सारखी कुशस्थली नावाची एक नगरी होती. तिला आता द्वारकापुरी असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी बलदेव नावाचे भगवान विष्णूचे अंश आता विराजमान आहेत. हे नरेंद्र, ही कन्या त्या माया मानव श्री बलदेवाला पत्नी रूपाने द्यावी. बलदेव आहेत हे संसारामध्ये, या जगामध्ये अतिशय प्रशंसनीय आहेत आणि तुमची कन्यासुद्धा स्त्रियांच्यामध्ये रत्नस्वरूप आहे. त्यांचा योग हा सर्वथा उपयुक्त आहे. यावर श्री पराशर ऋषी म्हणतात, भगवान ब्रह्मदेवाने असं म्हटल्यानंतर प्रजापती रैवत पृथ्वीतलावर आले आणि त्यांनी पाहिलं की सगळे मनुष्य कमी उंचीचे, कुरूप, अल्पतेजमय, अल्पवीर्य आणि विवेकहीन झाले आहेत. अतुल बुद्धी असलेल्या महाराज रैवताने आपली कुशस्थली नावाची जी नगरी होती ती आता वेगळ्याच प्रकारची सगळी झाली असं पाहिलं. त्याला ती ओळखायलाच आली नाही आधी. आणि मग स्फटिक पर्वताच्या समान ज्याचं विशाल असं वक्षस्थल आहे त्या भगवान हलायुधाला म्हणजे बलरामाला, बलदेवाला आपली कन्या दिली. त्यांनी बलरामाने असं पाहिलं की ही मुलगी तर अतिशयच उंच आहे. मग त्यांनी काय केलं की त्याचा जो नांगर असतो बलरामाच्या हातामध्ये, त्यांनी तिला थोडंसं डोक्यावरती तिला दाबलं आणि मग ती एकदम त्यावेळेच्या सामान्य स्त्रियांच्या उंचीसारखी लहान शरीराची झाली. म्हणजे याचा अर्थ रैवत आणि रैवती जेव्हा ब्रह्मदेवाकडे गेले होते तेव्हा ती माणसं जास्त उंच, बलवान, दीर्घायुषी वगैरे होती असं एकूण आपल्याला इथं दिसतं आहे. मग तिला त्यावेळेच्या स्त्रियांच्यासारखं लहान शरीराची ते बलरामाने केली आणि मग त्यांनी त्यांच्याशी विवाह केला विधिपूर्वक. आणि रैवताने सुद्धा कन्यादान वगैरे केलं आणि मग तो तपश्चर्या करायला हिमालयावरती निघून गेला. या ठिकाणी विष्णू पुराणातला चौथ्या अंशामधला पहिला अध्याय संपतो. यामध्ये 96 श्लोक आहेत.
दुसऱ्या अध्यायामध्ये इक्ष्वाकूच्या वंशाचं वर्णन आहे आणि सौभरी चरित्र आहे. श्री पराशर ऋषी म्हणतात की ज्या वेळेला रैवत कुकुद्मी ब्रह्मलोकापासून परत आले नव्हते, त्यावेळेला पुण्यजन नावाच्या राक्षसाने त्यांची जी नगरी होती कुशस्थली, तिचा विध्वंस केला होता. त्याचे 100 भाऊ पुण्यजन राक्षसांच्या भयाने दहाही दिशाला पळून गेले होते. त्यांच्यापासून उत्पन्न झालेले क्षत्रियगण त्या त्या ठिकाणी अनेक दिशांना होते. धृष्टच्या वंशामध्ये धार्ष्टक नावाचा क्षत्रिय झाला. नाभागाना त्याला त्याच नावाचा मुलगा झाला. नाभागचा मुलगा अंबरीश, अंबरीशचा मुलगा विरूप झाला. विरूपाने पृषदश्वाला जन्म दिला आणि पृषदश्वाचा मुलगा रथीतर झाला. रथीतराच्या संबंधामध्ये एक श्लोक प्रसिद्ध आहे. तो श्लोक असा: एते क्षत्रप्रसूता वै पुनश्चांगीरसाः स्मृताः रथितराणां प्रवराः क्षत्रोपेता द्विजातयः. हा 10वा श्लोक आहे इथला. त्याचा अर्थ असा, रथितराचे जे वंशज होते ते क्षत्रियाची संतान असूनसुद्धा त्यांना अंगीरस असं म्हटलं जायला लागलं, म्हणून ते क्षत्रोपेत ब्राह्मण झाले. नंतर जेव्हा मनुष्याला शिंक येते तशी मनूला शिंक आली आणि त्याच्या घ्राणेंद्रियातून इक्ष्वाकू नावाचा मुलाचा जन्म झाला. त्यांचे 100 मुलं होती, त्यामध्ये विकुक्षी, निमी आणि दंड हे 3 मुलं जास्त प्रधान अशी होती आणि त्यांचे शकुनी वगैरे 50 मुलं उत्तरापथ म्हणजे उत्तरेच्या मार्गाला, म्हणजे उत्तरेकडे, आणि 48 जी मुलं होती ती दक्षिण दिशेकडे जाऊन तिकडे राज्यशासक झाले. इक्ष्वाकूंनी अष्टका श्राद्धाचा आरंभ करून आपला मुलगा विकुक्षी याला आज्ञा दिली की श्राद्धाच्यासाठी काही आणण्यासाठी पाठवलं. तर त्यांनी तिकडे जाऊन वनात जाऊन त्यांनी शिकार केले. शिकारीमधला एक सशाचं मांस त्यांनी भूक लागली म्हणून खाऊन टाकलं. परत आल्यावरती वशिष्ठांना समजलं की ह्यांनी मांस खाल्लेलं आहे. मग त्यांनी राजाला म्हटला तो की दुरात्मा पुत्रांनी तुझ्या ह्याला भ्रष्ट केलेलं आहे, त्यामुळं तो मांस खाऊन आलेला आहे. असं म्हटल्यानंतर विकुक्षीचं नाव शशाद असं पडलं आणि त्याच्या वडिलांनी त्याचा त्याग केला.
ते वडील गेल्यानंतर त्यांनी पृथ्वीचं धर्मानुसार शासन केलं, राज्य केलं त्यांनी आणि शशादाचा पुत्र पुरंजय नावाचा झाला. पुरंजयाचं आणखीन एक दुसरं नाव पडलं आहे. पूर्वी त्रेतायुगामध्ये एकदा अतिशय भीषण असा देवासुर संग्राम झाला. त्यावेळेला महाबलवान दैत्यगणांच्याकडून पराजित झालेले देव विष्णूची आराधना करायला लागले. तेव्हा आदी अंत शून्य अशेष जगत प्रतिपालक श्रीनारायण प्रसन्न झाले आणि त्या देवतांना म्हणाले की तुमची इच्छा काय आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. आता त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगतो ते ऐका. राजर्षी शशादाचा जो पुरंजय नावाचा मुलगा आहे तो क्षत्रिय श्रेष्ठ असा आहे आणि मी त्याच्यामध्ये अंशमात्राने प्रवेश करेन त्याच्या शरीरामध्ये आणि संपूर्ण दैत्यांचा नाश करेन. म्हणून तुम्ही पुरंजयांच्याकडे जाऊन त्याला दैत्यांच्या वधासाठी तुम्ही तयार करा. हे ऐकल्यानंतर देवतांनी विष्णू भगवानाला प्रणाम केला आणि पुरंजयाच्या जवळ जाऊन म्हणाला की हे क्षत्रिय श्रेष्ठ, आम्ही अशी इच्छा करतो आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की शत्रूंच्या वधासाठी तू आम्हाला सहाय्य करावेस. आम्ही अभ्यागत म्हणून, अतिथी म्हणून आम्हाला तू जाणून घे आणि आमचा मानभंग करू नकोस. मग पुरंजय म्हणाला की त्रैलोक्यनाथ शतक्रतू तुमच्यामध्ये इंद्र असा आहे आणि तो त्रैलोक्यनाथ आहे, तर त्याच्या मी त्याच्या खांद्यावर बसून जर मी शत्रूशी युद्ध करू शकलो तरच मी तुमचं सहाय्य करू शकेन. ही त्याची अट ऐकल्यानंतर सगळे देवगण आणि इंद्र ठीक आहे म्हणाले, कारण त्यांना राक्षसाचा वध तर करायचा होता, म्हणून त्यांनी त्याचा स्वीकार केला. मग इंद्राने वृषभाचं रूप घेतलं आणि इंद्राच्या पाठीवर चढून चराचर गुरु भगवान अच्युताच्या तेजाने तो राजा परिपूर्ण झाला आणि पुरंजयानी अशा प्रकारे अगदी रोषपूर्वक सर्व दैत्यांचा त्यांनी नाश केला, त्यांना मारून टाकलं. त्या राजाने बैलाच्या खांद्यावर बसून दैत्यसेनेचा वध केला, म्हणून त्याचं नाव ककुत्स असं पडलं. ककुत्सला अनेना नावाचा पुत्र झाला. अनेनाचा पुत्र पृथू, पृथूचा विष्टराश्व, विष्टराश्वाचा चांद्र युवनाश्व आणि चांद्र युवनाश्वाचा शावस्त नावाचा मुलगा झाला, ज्याने श्रावस्ती नावाची नगरी बसवली होती.
शावस्ताला बृहदश्व, बृहदश्वला कुवलयाश्व त्याचा मुलगा झाला, ज्याने वैष्णव तेजाने पूर्णतः त्याचा लाभ करून घेतला आणि 21,000 मुलांच्या बरोबर मिळून त्याने महर्षी उदकावरती ज्याने हल्ला केला त्या त्या धुंदू नावाच्या दैत्याला त्यांनी मारला, म्हणून त्याचं नाव पडलं धुंदुमार. त्याचे सर्व पुत्र धुंदूच्या मुखातून निघालेल्या निश्वासाग्नीने जळून मेले होते. त्याच्यामध्ये केवळ दृढाश्व, चंद्राश्व आणि कपिलाश्व हे तीन राहिले. आपण इथे थांबू. आपण 42 श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.